Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सत्यजित आबा पाटील-सरूडकर यांच्या प्रचारार्थ लंगोटेमळा येथे पॅम्पलेटचे वाटप. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील-सरूडकर यांच्या प्रचारार्थ इचलकरंजी लंगोटेमळा येथील हनुमान मंदिर येथे सत्यजित आबा पाटील-सरूडकर यांच्या पॅम्पलेट वाटपाचा शुभारंभ माजी नगरसेवक सागर चाळके व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर अध्यक्ष धनाजी मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्यानंतर माजी नगरसेवक सागर चाळके व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर अध्यक्ष धनाजी मोरे यांच्या हस्ते भागातील नागरिकांना पॅम्पलेट वाटप करण्यात आले. तर सत्यजित आबा पाटील-सरूडकर यांच्यासारखा नवीन निष्कलंक उमेदवार मिळाल्याने हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा विकास नक्कीच होणार असल्याचे माजी नगरसेवक सागर चाळके यांनी सांगितले. यावेळी भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इंडिया आघाडीचे उमेदवार आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे सत्यजित आबा पाटील-सरूडकर यांच्या प्रचारार्थ आज घरोघरी चिन्ह पोचवण्याचा कार्यक्रम की इंडिया आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांचं चिन्ह, शिवसेना ठाकरे गटाचे जे मशाल चिन्ह आहे ते इचलकरंजी शहरामध्ये घरोघरी पोचवण्याचा शुभारंभ आज प्रभाग नंबर 28 आणि 29 या भागामध्ये आमचे सर्व सहकारी या ठिकाणी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख धनाजीराव मोरे, या सर्व कार्यक्रमाचं नियोजन करणारे तरुण कार्यकर्ते सुशांत कोटगी, राहुल नंदनवाडे आणि सर्वच सर्वेश भिडे आणि सर्वच त्यांच्याबरोबर काम करणारी सर्वच स्वप्नील सावरतकर या भागाचं युवक नेतृत्व, ही सर्वच मंडळी येत्या 7 तारखेपर्यंत जे काही प्रचाराचं जे काही काम चालणार आहे ते वेगळ्या पद्धतीनं आणि ताकदीनं भागाभागातून सुरुवात करण्याच्या उद्देशानं आज इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीतून सर्व ठिकाणी भागाभागामध्ये हे जे पत्रक आहे त्याचं वाटप आज झालं आहे आणि आज संध्याकाळी याचा शुभारंभ आम्ही इथं या भागातून करतो आहे. उद्यापासून आमच्या महाविकास आघाडीचे प्रभाग जे नगरपालिकेचे 32 प्रभाग आहेत, म्हणजे 64 नगरसेवक आहेत, त्या प्रभागामध्ये उद्यापासून सर्व भागामध्ये हे पत्रक चिन्हाचं वाटप सर्व भागामध्ये करण्यात येणार आहे. या निमित्तानं इचलकरंजीवासियांना आवाहन करतो की आपण येत्या काळामध्ये 8-15मध्ये प्रचाराच्या वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यासमोर उमेदवार येतील, पण इचलकरंजी शहराचे जे मूलभूत प्रश्नासाठी ज्यांनी 5 वर्षे कधीच बघितलं नाही, त्या प्रश्नाची इचलकरंजी जनतेनं लक्षात ठेवावं आणि उमेदवारीचं बटन दाबताना 7 मेला त्यांच्या उमेदवारांच्या लक्षात आलं पाहिजे की आपण 5 वर्ष या जनतेला थापा मारण्याचं काम केलो. त्यामुळं जनतेनं आपल्याला बरोबर 7 मेला मतदान करून 4 जूनला एक ऐतिहासिक निकाल या इचलकरंजी शहरामध्ये मशाल चिन्ह झळकावं, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो आणि थांबतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.